पूर्वी आपल्याला सर्दी, पडसं, ताप येणं किंवा इतर कुठलेही असे जर छोटे मोठे आजार होत असतील तर आपल्याकडे आपली आई असायची, आजी असायची, आजीबाईचा बटवा असायचा की त्या छोट्या छोट्या गोष्टी केल्याने आपण 1-2 दिवसामध्ये बरे होऊन पुन्हा आपल्या रोजच्या कामांसाठी सज्ज व्हायचो. आता काय झालंय की आता आपण असं आपल्याला काही झालं की अँटीबायोटिक्स, पेन किलर किंवा इतर अशा अनेक गोळ्या मेडिकलमधनं डिरेक्टली घेतो आणि त्याने आपण बरं होऊन परत आपण कामाला सुरुवात करतो. पण तुम्हाला माहिती आहे का की ह्या सगळ्या ज्या गोळ्या आहेत यांचे प्रचंड साईड इफेक्ट्स आपल्या सगळ्या व्हायटल ऑर्गन्सवर जसं की किडनी, लिव्हर, हार्ट यावर आहेत. आणि हे असं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेणं किंवा उगाच अँटीबायोटिक घेणं हे पण चुकीचं आहे. मग अशा वेळेला आपल्या जे आपले डे टू डे आजार असतात, छोट्या मोठ्या तक्रारी असतात, त्यांच्यासाठी काय करायचं? आता तर आजीबाईचा बटवा नाहीये, मग आपल्याला कोण ह्या सगळ्यातून तारू शकतो? तर आयुर्वेद. नमस्कार, मी डॉक्टर ऐश्वर्या, Vedology स्पेशालिटी क्लिनिकमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आयुर्वेदाच्या बटव्यातले असे छोटे छोटे रामबाण उपाय शोधूया ज्याने तुम्ही झटपट बरे होऊन पुन्हा एकदा स्वस्थ होऊ शकता आणि तुम्हाला कोणत्याही गोळी किंवा साईड इफेक्ट्स असणाऱ्या औषधांची गरजच लागणार नाही. आपल्याला सगळ्यांना मायग्रेनचे त्रास हे खूप जास्त कॉमन झालेत, डोकेदुखी ही खूप जास्त कॉमन झाली. मग अशा वेळेला ह्या 3 सोप्या स्टेप्स किंवा 3 सोप्या टिप्स तुम्हाला हेल्प करू शकतात ही डोकेदुखी पळवून लावण्यासाठी. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये मोरावळा किंवा आवळा असतो. त्या आवळ्याचा रस तुम्ही जर 2 चमचे गरम पाण्यातनं घेतलात किंवा मोरावळा तुम्ही घेतलात तर तुमचं डोकं थांबण्यासाठी खूप चांगला ह्याचा उपयोग होतो. टिप नंबर 2, तुम्ही आपल्या घरात जे तूप असतं, गाईचं तूप किंवा खोबरेल तेल यापैकी एक काहीही चालू शकतं. हे थोडंसं कोमट करायचंय आणि ते दोन्ही नाकपुड्यांमध्ये 2-2 थेंब सोडल्यास आपलं डोकं निश्चित थांबायला मदत होते. आणि टिप नंबर 3, आपल्या घरामध्ये सुंठ किंवा आलं हे असतंच. सो सुंठीचा जो लेप असतो तो आपण गरम पाण्यामध्ये कालवून एक पेस्ट होईल यासारखा तो लेप करून आपल्या डोळ्यांच्या आणि भुवयांच्या वरती तो अशा प्रकारे जर आपण लावला तर एक अर्ध्या तासामध्ये आपलं डोकं हे जे आहे ते थांबायला पूर्णपणे मदत होते. आता थंडीच्या दिवसात सर्दी होणं किंवा नाक वाहणं सुद्धा खूप कॉमन आहे. हा उपाय नक्की करून बघा आणि हा अगदी तुम्ही 6 महिन्याच्या बाळापासून सुद्धा करू शकता. आपल्याला काय करायचंय तर वेखंड आपल्याला इझिली कुठेही मिळतं, तर ती वेखंडाची जी पावडर असते ती पावडर आपल्याला जशी आपण टॅल्कम पावडर लावतो तशीच आपल्या छातीला, पाठीला, नाकाला आणि कपाळाचे जे आपले सायनसचे भाग असतात तिथे अंघोळ झाल्यानंतर लावायची.
हे करून बघा, ह्याने कफ चांगल्यापैकी पडायला खूप मदत होते. दुसरं आपण काय करू शकतो की आपल्याकडे ओवा हा इझिली असतो आणि काळं मीठ सुद्धा आपल्याकडे इझिली मिळतं. मग हे ओवा आणि काळं मीठ हे चांगलं आपल्याला तव्यावर भरपूर भाजायचं आहे आणि त्याची पुरचुंडी आपल्याला आपण साध्या कापडामध्ये किंवा रुमालामध्ये सुद्धा करू शकतो आणि त्या पुरचुंडीने छातीला किंवा नाकाजवळ आपण शेकल्याने सुद्धा सर्दी ही चांगल्या प्रकारे बाहेर पडायला मदत होते. टिप नंबर 3, तुळशीची पानं सुद्धा आपल्या घरामध्ये असतातच. तर एक 8 ते 10 तुळशीची पानं, थोडंसं आलं, 2 ते 3 लवंगा, 2 ते 3 वेलची आणि 2 ते 3 काळे मिरी हे सगळं 1 कप पाण्यामध्ये उकळवून 1 कपाचं अर्धा कप करायचं, म्हणजेच काढा करायचा आणि गरम गरम चहाच्या ऐवजी तुम्ही हे घेऊ शकता. आणि घेत असताना फक्त तुम्हाला वरनं पाव टीस्पून हळद आणि थोडासा गूळ घालून हे घ्यायचं. करून बघा, एक दिवसामध्येच सर्दी कमी व्हायला नक्की मदत होते. निलगिरी तेल सुद्धा आपल्याला कुठेही मेडिकलमध्ये किंवा कुठल्याही दुकानात इझिली मिळते. ती निलगिरी तेलाचं आपल्याला अभ्यंग करायचं. म्हणजे निलगिरी तेल आपल्याला छातीला, पाठीला, नाकाला, कपाळाला लावून आपण झोपू शकतो किंवा आपण जिकडे झोपतोय तिथे उशाशी वगैरे पण निलगिरी तेलाचे काही थेंब टाकले ना तर नाक जे आपल्याला चोंदतं बघा रात्री किंवा आपल्याला श्वास घ्यायला सर्दीमुळे त्रास होतो तो ह्यामुळे नक्की होत नाही आणि नाक सुटायला आणि सर्दी सुटायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी ही सुद्धा खूप कॉमन आहे स्त्रियांमध्ये किंवा जे सेडेंटरी लाईफस्टाईलमध्ये म्हणजे एका जागी बसून काम करणारे आहेत किंवा आता थंडीच्या काळात गुडघेदुखीसारखे आजार पण आपल्याला खूप जास्त होत असतात. मग अशा वेळेला पटकन बरं वाटण्यासाठी काय करायचं, तर ह्या 4 सोप्या टिप्स तुम्ही नक्की वापरून बघा. टिप नंबर 1, आपल्या घरामध्ये मोहरीचं तेल असतं. त्या मोहरीच्या तेलामध्ये 1 टीस्पून मेथीदाणे आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून ते चांगलं गरम करून ते दुखऱ्या भागावर त्याचा गरम असतानाच मसाज, हलक्या हाताने सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायचा आणि गरम पाण्यामध्ये जी कापूर घालून त्या गरम पाण्याच्या पट्ट्या म्हणजे शेक हा तेल लावून झाल्यानंतर एक 15 ते 20 मिनिटांनी करायचा. हे नक्की करून बघा, पेन हे लगेचच कमी व्हायला मदत होते. टिप नंबर 2, आपल्या घरामध्ये खसखस असते जी आपण गोड पदार्थांमध्ये खातो. सो खसखस आणि जायफळ हे दोन्ही 1/4 टीस्पून म्हणजे पाव चमचा हे तुम्ही दुधातून, गरम दुधातून घेतलं तर त्याने सुद्धा तुमचं जे पेन आहे ते पेन कमी व्हायला नक्की मदत होते. टिप नंबर 3, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या ह्या अर्धा कप दुधामध्ये ठेचून अर्धा कप पाणी घालून ते दूध थोडं आपल्याला अर्धा कप पुन्हा होईपर्यंत आटवून ते जर आपण प्यायलं किंवा त्याच दुधाची जर दुखऱ्या भागावर धार सोडली तरी सुद्धा पेन लगेच कमी व्हायला मदत होते. आणि आंबे हळद, टिप नंबर 4, आंबे हळद आपल्याला खूप इझिली मिळते. ती आंबे हळद आणि तुरटी ही आपण सहाणेवरती उगाळू सुद्धा शकतो किंवा त्याची पावडर त्याचा सुद्धा लेप करून आपण जर दुखऱ्या भागावर लावला तर दुखणं आपलं अर्ध्या ते पाऊण तासामध्ये पूर्णपणे कमी व्हायला नक्की मदत होते. व्हायरल इन्फेक्शन्समुळे आपल्याला ताप हा खूप कॉमन येतो बऱ्याच लोकांना आणि 99-100 डिग्री इथपर्यंत जो माइल्ड टेम्परेचर असतं ते असू देत किंवा अगदी 104 105 पर्यंतचा मोठा ताप असू दे, त्यासाठी तुम्ही हे नक्की करून बघू शकता. सगळ्यात पहिली तापाची ट्रीटमेंट ही म्हणजे लंघन करणे. लंघन म्हणजे मी मागेही म्हणतो होतं की फास्टिंग करणं आणि जेव्हा तुम्हाला कडकडून भूक लागेल तेव्हा तुम्ही फक्त गरम पाणी आणि भाताची पातळ पेज एवढंच घ्यायचं. हे एवढं जरी केलं तरी 24 तासामध्ये ताप पूर्णपणे उतरायला मदत होते. ताप आल्यानंतर हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्याला एक्झॅक्टली उलटं सांगितलं जातं की पाणी भरपूर प्या किंवा स्वतःला हायड्रेटेड ठेवा, तर तसं करू नका, कारण आपल्या शरीरातला जो अग्नी असतो तो फार कमी असतो अशा वेळेला आणि त्यामुळे जेव्हा तुम्हाला ताप आलेला असतो फक्त जे काही टॉक्सिन्स आहेत ते पचवायला वेळ देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे अति पाणी पिऊ नका, पण गरम करून गार केलेलं पाणी प्यायला काही हरकत नाही आहे. दुसरं असं, जेव्हा तुम्हाला तहान लागते तापामध्ये, कारण तापामध्ये तहान सुद्धा खूप लागते, तेव्हा ह्या गरम करून गार केलेल्या पाण्यामध्ये चंदनाची पावडर आणि सुंठ पावडर अशी टाकून थोड्या थोड्या प्रमाणात आपण जर दिवसभर पीत राहिलो तर त्याने टॉक्सिन्स जे आहेत ते बाहेर पडून ताप हा कमी व्हायला मदत होते. युज्वली आयुर्वेदाने हे सांगितलं की तापात लंघन आणि अशा प्रकारचं मेडिकेटेड पाणी सोडून कुठल्याही प्रकारची चिकित्सा ताप उतरेपर्यंत करायची नसते आणि हे माझ्या पर्सनल एक्सपिरियन्समध्ये पेशंट्समध्ये पण मी अनेक वेळा पाहिलेलं आहे. सो नक्की करून बघा. याबरोबरच अशासारख्या अनेक अनेक आपल्या डे टू डे लाईफमध्ये व्याधी आपल्याला होत असतात, जसं की डोळे चुरचुरले तर काय करायचं, उलट्या होत असतील तर काय करायचं, जुलाब होत असतील तर काय करायचं, खोकला होत असेल तर काय करायचं, थकल्यासारखं होत असेल तर काय करायचं अँड what not. So या सगळ्यासाठी घरगुती आयुर्वेदिक आणि फास्ट आणि इफेक्टिव्ह विदाऊट साईड इफेक्ट्स असे अजून उपाय मी घेऊन येते, इमर्जन्सी मेडिसिन्स घेऊन येते. आयुर्वेदाबद्दल जो गैरसमज आहे की आयुर्वेद हा स्लो ॲक्टिंग आहे, पटकन काम करत नाही, हा गैरसमज आपण खोडून काढूया पार्ट 2मध्ये. तोपर्यंत Vedology स्पेशालिटी क्लिनिकला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.